नमस्कार आज आठ मार्च आज जागतिक महिला दिन मी सर्वप्रथम माझ्या सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आज मुलीच्या जन्माचं स्वागत करता आलं पाहिजे असं आपण बघतोय की मुलगी आपण मुलीचं कौतुक करतो मुलीला वाह वाह करतो किंवा फक्त एक वर्षाचा एक दिवस एक ठरवून ठरला की आपण जागतिक महिला दिन त्या दिवशी फक्त नारीचं सन्मान न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस नारीचं सन्मान करता आलं पाहिजे त्यासाठी मुलगी आपली शिकली पाहिजे त्यामुळे मात्र म्हणजे जगली पाहिजे कारण आज आपण बघतोय की स्त्रीभूण हत्या खूप वाढत चालली आहे तर त्यासाठी महिलांनी स्वतःच स्वतःसाठी पुढं आलं पाहिजे तर स्त्री गुण हत्या रोखली पाहिजे मुलगी शिकली पाहिजे जगली पाहिजे त्यासाठी आपण महिलांनी चार पाऊल पुढं आलं पाहिजे आणखीन आणि महिला महिलांवर होणारे आता प्रमाण खूप वाढत चालले आपण बघतोय आज केंद्रीय मंत्र्यांची मुलगी जर सुरक्षित नसेल तर तुमच्या आमच्या सारख्या महिलांचं काय हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे तर मला एक सांगू इच्छिते की आज आपल्या मुलीला परीनं बनवता बनवा आणि तिला स्वतः सक्षम बनवा त्याच्याशिवाय ह्या गोष्टी रोखल्या जाणार नाहीत आणि आपण आपण स्वतः ह्या गोष्टीसाठी जर पुढे आलो तरच ह्या गोष्टी पुढे रोखल्या जाणार आहेत ह्याच खऱ्या शुभेच्छा होतील आणि अजून एकदा मी महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देखील